डोंबिवलीत 8 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, आरोपी मानपाडा पोलिसांच्या ताब्यात. डोंबिवलीत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका 8 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणात पीडित मुलीच्या कुटुंबियांनी मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार केल्यानंतर आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. वैभव जितेंद्र सिंग, वयवर्ष 19 असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार डोंबिवलीत पीडित मुलगी आपल्या कुटुंबियांसह राहत आहे. आरोपी वैभव सिंग याची बहीण ट्युशन टीचर आहे. परिसरातील मुलं त्यांच्या घरी ट्युशनसाठी येत होते. 15 जानेवारी रोजी रात्री 8 वाजता पीडित मुलगी आरोपीच्या घरी ट्युशनसाठी गेली होती. यावेळी घरात ट्युशन टीचर नव्हती, तेव्हा आरोपी वैभव यानं पीडित मुलीचा हात पकडून तिला बेडरूममध्ये नेलं आणि जबरदस्ती तिच्यावर बलात्कार केला. घटनेनंतर पीडित मुलगी आपल्या घरी गेली आणि घडलेल्या घटनेबद्दल तिनं कुटुंबियांना सांगितलं. पीडित मुलीची कुटुंबियांनी मानपाडा पोलीस ठाण्यात जाऊन आरोपी वैभव सिंग विरुद्ध गुन्हा दाखल केला. त्यानंतर पोलिसांनी ताबडतोब आरोपीला अटक करून तपास सुरू केला. तसेच 16 तारखेला या आरोपीला न्यायालयासमोर हजर करण्यात आलेला आहे.
मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका 8 वर्षाच्या विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचाराचा एक प्रसंग समोर आलेला आहे आणि त्या घटनेवर आधारित त्यातील आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. आरोपी हा यातील विद्यार्थिनी आहेत, 2 विद्यार्थिनी होत्या. त्या ट्युशन घेणाऱ्या मॅडमकडे क्लासला गेल्या असताना त्या ट्युशनच्या ज्या मॅडम होत्या त्या घरी नव्हत्या आणि त्यांचा जो भाऊ होता वैभव सिंग यांनी त्या ट्युशनच्या मॅडम घरी नाहीत त्याचा गैरफायदा घेऊन त्यातील एका मुलीला, पीडित मुलीला तो बेडरूममध्ये घेऊन गेला आणि त्या ठिकाणी त्यांनी त्याच्यावरती लैंगिक अत्याचार केलेला आहे. आम्ही आरोपीला लगेच लागलीच ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. आरोपीचं नाव आहे वैभव जितेंद्र सिंग, वय 19 वर्ष आहे आणि हे मुलीनं आपल्या घरी आल्यानंतर सांगितल्यानंतर तिच्या नातेवाईकांनी केलेल्या तक्रारीनुसार आपण गुन्हा तत्काळ दाखल केलेला आहे.
आरोपीला कोर्टात हजर केलं का?
आरोपीला आम्ही कोर्टात हजर करून त्याची पोलीस पकडी रिमांड मिळवत आहोत.